धोकादायक पद्धतीने एका सिलेंडरमधून दुसऱ्या सिलेंडरमध्ये गॅस रिफिलिंग करत गॅसची चोरी होत असतानाच रावेत पोलिसांनी छापा टाकत सहा लाख आठ हजार सहाशे छप्पन्न रुपयाचा मुद्देमाल जप्त केला असल्याची मोठी बातमी समोर आली आहे. तर घटनास्थळावरून पोलिसांनी तिघांना बेड्याही ठोकण्यात आल्यात. तर या प्रकरणी रावेत पोलिसांनी किशोरकुमार भाकरराम मेधवाल मूळ राहणार लानेरा, तालुका साजोत, जिल्हा पाली, रितेश सुरेश यादव राहणार छुटकी बेल्हारी, तालुका बांजडीक, जिल्हा बलिया, राज्य उत्तर प्रदेश, तसेच राजाराम लालाराम बिश्नोई मूळ राहणार जबेश्वर नगर, शिवपुरी, तालुका लोहावट, जिल्हा जोधपूर, राजस्थान यांना ताब्यात घेतलंय. पेट्रोलिंग करत असताना एका खबऱ्यामार्फत रावेत पोलिसांना अशी माहिती मिळाली होती की देहू रोड कात्रज बाह्यवळण महामार्ग लगत असलेल्या तोरणा हॉटेलच्या शेजारी एका पत्र्याच्या खोलीमध्ये काही लोक अवैध पद्धतीने व्यावसायिक सिलेंडरमधून दुसऱ्या सिलेंडरमध्ये गॅसची चोरी करत आहेत. तेव्हा या बातमीच्या आधारे पोलिसांनी संबंधित ठिकाणी छापा टाकला असता त्यांच्या निदर्शनास हा गॅस चोरीचा प्रकार आला. त्यानंतर पोलिसांनी या तिघांसह सोळा भरलेले व चाळीस रिकामे गॅस सिलेंडर, एक महिंद्रा पिकअप जीप, गॅस रिफिलिंगसाठी लागणारे इतर साहित्य असा सहा लाख आठ हजार सहाशे छप्पन्न रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. पुढे गॅस चोरीच्या प्रकरणात पोलिसांनी या तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करत एवढ्या मोठ्या प्रमाणात गॅस सिलेंडर त्यांनी कोठून मिळवले होते, त्याचबरोबर हा अवैध व्यवसाय ते कधीपासून करत होते, तर अटकेत असलेल्या या तिघांच्या व्यतिरिक्त आणखीन इतर कोणी त्यांच्या व्यवसायात सहभागी आहे का याचा तपासही पुढे पोलीस करणार आहेत. या बातमीचे काही दृश्य पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक समीर शेख यांनी.